MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आहे सातबारे.
एमआयडीसीत गेलेल्या शेतकऱ्यांना आजचा बाजारमूल्य भाव देण्यात यावे.
एक माप आहे.
स्थानिक युवकांना रोजगारासाठी प्लॉट उपलब्ध करून द्या.
शेत आहे.
शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्यात यावे. यासह विविध मागण्या मारेगाव येथील एमआयडीसी मध्ये शेती गेलेल्या शेतकऱ्यांनी लावून धरली आहे.
त्या ठिकाणी शेत आहे. हे MIDCने शेतकऱ्याची जमीन बळजबरीने या ठिकाणी घेतलेली आहे. शेतकऱ्यांनी शेतीचे पैसेसुद्धा घेतले नाही आणि MIDCने त्यांच्या शेतांमध्ये लेआउट टाकलेला आहे. शेतकऱ्यांच्या MIDCने अधिग्रहित केलेल्या जमिनीच्या बाजूला त्यांची जमीन आहे, त्या जमिनीकडे जाण्यासाठी रस्तासुद्धा दिलेला नाही आणि एकच प्लॉट त्यांनी 12 एकरचा टाकला. आमचं म्हणणं असं आहे की तो 12 एकरचा प्लॉट त्याचं पृथक्करण करा, त्याची विभागणी करा आणि मारेगावमध्ये जे काही सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना एक एक प्लॉट द्या आणि शेतकऱ्यांसाठी एक रस्ता द्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेती गेल्या आहे त्या शेतकऱ्याला आजच्या भावाप्रमाणे किंमत द्या. शेतकरी शेत द्यायला तयारच आहे. अशा प्रकारची रास्त मागणी शेतकरी या MIDCच्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला करत आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून एवढंच सांगतो आहे की या ठिकाणी MIDCने जो लेआउट टाकलेला आहे त्याला लागून ते कॉलेज आहे, त्या कॉलेजचं ते ग्राउंड आहे. शुद्ध पाण्याची व्यवस्था विद्यार्थ्यांसाठी आहे. आदिवासी विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्या आदिवासी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून 2008 सालीच या शेतकऱ्यांनी शिक्षणासाठी स्टॅम्पवर शिक्षण विभागाला लिहून दिलेला आहे ती जमीन की ही जमीन शाळेसाठी देण्यात येत आहे. त्याच जमिनीवर MIDCने प्लॉट टाकलेला आहे. अशा प्रकारचं अन्यायकारक धोरण MIDC आज राबवताना दिसत आहे.
प्रमुख मागणी कोणची आहे?
या MIDCमधून जो काही रस्ता टाकलेला आहे तो रस्ता त्या शेतकऱ्यांच्या त्या शेतांपर्यंत देण्यात यावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनीला बाजारभावाप्रमाणे किंमत द्यावी आणि एकच प्लॉट जो 12 एकरचा टाकलेला आहे तो प्लॉट त्या त्या प्लॉटची विभागणी करण्यात यावी आणि मारेगावच्या जे काही सुशिक्षित बेरोजगार आहे त्या रोजगारांना संधी मिळण्यासाठी त्यांना छोटे छोटे प्लॉट देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे मुलं आहे त्या मुलाला प्रकल्पग्रस्त म्हणून त्यांना नोकरीची संधी MIDCने उपलब्ध करून देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि ती मागणी अगदी रास्त आहे.
राव संगनवार, MIDC Amravati इथून सर्वेअर आहो मी. तर मारेगाव लघु औद्योगिक क्षेत्रामध्ये एकूण 14 भूखंड असून त्यापैकी पाच भूखंडाचे वाटप झालेले आहे. तर त्यापैकी तीन भूखंडाचे ताबे आपण दिलेले आहेत आणि उर्वरित जे दोन भूखंड आहेत त्यावर शेतकऱ्यांनी वहिती केल्यामुळे ताबे देणे अद्यापपर्यंत शक्य झाले नाही. तर आता आपण प्रयत्न करत आहोत की शेतकऱ्यांना ताबे देण्याचा.
भूखंड किती किती स्क्वेअर फूटचे आहे सर?
भूखंड आहे, A1 आहे 3150, A2 आहे 4000.
4000. A3 1605.
1605.
A4.
A4 आहे 500 स्क्वेअर मीटर.
A5.
A5 750. A6 आहे 5700.
50,700.
50,000, 12.
50,000.
हाच तेवढा भूखंड थोडा मोठा आहे.
आणि तीन कमर्शियल प्लॉट आहे यामध्ये.
ते 12 एकरचा जे भूखंड तुम्ही जे ज्याला दिला आहे, ते कुठला आहे तो प्रॉपर?
ते प्रॉपर वणीचे आहे, वणीचे आहे ना?
कोण आहे?
त्यांचं नाव वगैरे?
हा. आपल्या ऑफिस थ्रू आपण सध्या इथे सद्यस्थिती अहवालासाठी आलेलो आहोत.
कदाचित अशी मागणी होती मारेगाव तालुक्याच्या बेरोजगाराची का सदर जे प्लाट 12 एकरचा जे प्लाट आहे, त्याच्यामध्ये विभाजन करून अनेक बेरोजगाराला उद्योग मिळत होते, अशी मागणी होत आहेत. ते असं करता येणार नाही का त्यात?
सध्या भूखंडाचं वाटप झालेलं आहे, ते 2015लाच झालेलं आहे. तर वरिष्ठांकडून माहिती घेऊन कळवावं लागेल याबाबत, जर फॉलोअप झाला असेल तर.
आणि सदर जमिनीचे गैरव्यवहार होत आहे अशी बी चर्चा आहे. याच्यावर तुमच्याकडून कोणची उपाययोजना वगैरे काही?
सध्या तरी जमिनीवर काही गैरवापर किंवा हे काहीच होऊन राहिलेलं नाही. फक्त ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे असं निदर्शनास येऊन राहिले इथे की ते शेतकरी वहिती करून राहिले फक्त.
नाही, वैती नाही. काही लोकांचं ज्या लोकाला इश्यू झाला आहे प्लाट, तो दुसऱ्याला विकत आहे असे सुद्धा जनतेकडून सांगण्यात येत आहे.
सध्या तरी असं निदर्शनास आले नाही तरी, परंतु आम्ही चेक करून सांगू शकतो तुम्हाला माहिती.
तुमच्या रजिस्टरवर असेल कदाचित.
कारण 2018च्या 15च्या नंतरच अलॉटमेंट झालेली आहे. तेव्हापासून तर ट्रान्सफरच्या केसेस आणखी झालेल्या नाही. तर आपण असं म्हणणं योग्य राहणार नाही.
हो, तर ते काही चर्चा होती, ह्या माध्यमातून तुम्हाला विचारणं ह्या माझं कर्तव्य होतं.
बरोबर आहे.
आणि जेणेकरून मारेगाव तालुक्याच्या बेरोजगाराला उद्योग मिळावा, रोजगार मिळावा, हीच अपेक्षा मारेगाव तालुक्यातील जनता करीत आहे.
हो ना. भूखंडाची जर योग्यरित्या वाटप झाले, उद्योजकांना जर तिथे उद्योग उभारणीस आपण सहकार्य करू शकलो तर नक्कीच यामध्ये औद्योगिक विस्तारासाठी मदत होईल आणि उद्योग उभे उभे राहतील. आपण इतका प्रयत्न करू शकतो.
शेतकरी.